बस, रडू नका.
आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
महाराजांचा इतिहास शिकवित असताना मुलांच्या डोळ्यात आले पाणी. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. BHIVANDI तालुक्यातील अनगाव येथील शारदा विद्या मंदिर प्राथमिक शाळेतील हा व्हिडिओ पहा. व्हिडिओत हे विद्यार्थी रडताना दिसत आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. का रडतायत हे विद्यार्थी, तुम्हीच पहा. हा इयत्ता चौथीचा वर्ग आहे. रयतेचा वाली गेला हे शीर्षक फळ्यावर लिहिताच चौथीतील या विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले. आमचा राजा आजही आमच्या अंतरात जिवंत आहे याचीच ही प्रचिती. संवेदनशीलता संपत आहे असा सूर असताना या शिक्षकाने विद्यार्थ्यांत केवढी संवेदनशीलता निर्माण केली आहे हे दिसून येते. साडेतीनशे वर्षापूर्वी घडलेल्या घटनेने हे विद्यार्थी आज आता असे रडताना जणू काही घटना समोर घडली आहे. हे पाहून या शिक्षकाने केवढ्या जिवंतपणे हा शिव इतिहास विद्यार्थ्यांना शिकवला असेल याची कल्पना येते. विद्यार्थ्यांच्या शिवप्रेमाला व शिक्षकाने जीव ओतून केलेल्या अध्यापनाला सलाम. या व्हिडिओमध्ये ज्या शिक्षकांचा आवाज आहे ते वाडा तालुक्यातील चिखले येथील स्वप्नील पाटील हे शिक्षक आहेत. आमचा राजा जिवंत आहे. महाराजांनी ज्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य निर्मितीचे स्वप्न सत्यामध्ये उतरवलंय अशा महाराजांच्या विचारांनी, त्यांच्या त्या शौर्यांनी प्रत्येक ठिकाणी आजही महाराजांचे नाव जरी घेतलं तरी नकळतपणे आपसूक जय बाहेर येतंय. परस्त्रीला मातेसमान मानणारा राजा आजही अनेकांच्या मनामध्ये घर करून उभा आहे. नकळतपणे महाराजांच्या नावांमध्ये शंभर हत्तींचे बळ इतकी ताकद त्या नावांमध्ये आहे. महाराजांचे कर्तृत्व, त्यांनी मिळवलेल्या संघर्षातून स्थापन केलेल्या स्वराज्य महाराजांच्या एका शब्दात अनेक मावळ्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. स्वराज्यासाठी रक्त सांडलंय त्या सर्व मावळ्यांचा विचार केला तर नकळतपणे डोळ्यातून अश्रू बाहेर येतंय. प्रतिनिधी Siddharth Gaikwad, Jee News Marathi, Palghar.